मी ना मग हे तिथं ठेवलं का हे झाड? बाई याच्यात पाणी टाकलं तर या टेबलावाले बोला नाही होत जाईन का मग ते पाण्यानं झाडात पाणी टाकलं जसं की मग झाडातलं पाणी पाझरत नाही का? हा टेबल खराब होईन ना. ते आशा बहीण ठेवलं, <laughs> आशा बहीण ठेवलं त्या म्हणत अं, पलंगाच्या बाजूले ते बेड म्हणतात नाही, बेडच्या बाजूले साजरं दिसते म्हणून त्याने ठेवलं ते. मग साजरं दिसते पण पाणी जोरात जाईन ना, त्याच्या खाली काही ठेवा लागत होतं मग. हा ठेवा लागेल त्याच्या खाली. माय बाई शिवा डीट होईन ना तुले, लयच बसला शांततेनं. हा काही बोला गेलं केलं का, बोला केलं का? <laughs> अरे लय शांत शांत बसला. हा लाईनी गाडी गेली का मोठी? मोठी गेली शेंद धुई चादर म्हणत हो मायले. <laughs> नाही इंच इंच चादर टाकली. मग आशा बाई होत ना, नवीन काळी नवीन टाकली लागे, हे पाणी अंगावरचं काढलं लागे. हे नाही हे ठेवा वहिनी, आता थंडी पडते. काय ते कोणती थंडी पडून राहिली बा माय बाई. तरी बाई आज आशा बाईने काढलं नाही हे साजरं. बाय बाई पोरगं दिलं याच्यावर बसून. माय बोल केलं का रे बाबू इकडे बा. सुसू झाली का सुसू? हा, थांब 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 पाहू दे मला. सुसू झाली का? नाही दादी, तो तो नाही दादी. नाही वा, नाही झाली. कोण बसला मग एवढं शांत? <laughs> नाही नाही घर पाहून त्याला वाटलं शिन कुठे आलो लेक. हं? अरे शिवम हं? नाही नाही घरात आला का? अरे बाबू हं? हम्म, मस्त बसला ना. तर म्हटलं बाय सू केली का शी केली म्हटलं. आत्यानं काढली नवीन चादर, अन भाषा करते काय अभिषेक म्हटलं त्याचा. <laughs> चल खाली उतर खाली.
कसं काय चालू आहे बिझनेस? नवीन फॅक्टरी कशी काय चालू आहे? व्यवस्थित चालू आहे सगळं?
हा, व्यवस्थित चालू आहे बापू. हो आता अं, सगळं पद्धतशीर चालू आहे. जसं आता नवीन फॅक्टरीचं काय आता पाहून तर शेवटी दादाच राहिला हा? <laughs> त्याच्या अनुभवातूनच चालू आहे सगळ्याच्या संगमतानं.
नाही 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 ते तर बरोबर आहे. हो हो सगळ्यांच्या मताने झालेलंच चांगलं राहते.
<laughs> हो आता काय ते तुम्ही काय म्हणत होते ते फ्लॅट बघितला म्हणत कुठला काय मित्रासाठी बघितला होता का स्वतःसाठीच? तुम्ही तो व्हिडिओ पाठवला होता मला.
अरे नाही नाही, तो माझा मित्राचा होता. म्हटलं तुला जर इंटरेस्ट असेल तर अं, तू घेऊ शकतो. बजेटमध्ये होता तो, इन्व्हेस्टमेंट म्हणून चांगला होता, म्हणून पाठवला होता तुला.
अरे काय बापू, मला काय वाटलं म्हणजे म्हटलं बा तुम्ही पाठवला म्हटलं बा बापूच घेऊन राहिले की काय ते असं असं वाटलं मला. <laughs> असं का? अं, मित्राचा होता का तुमच्या? हो का? कुठे हो तुमच्याच एरियात होता का?
अं, नाही आपल्या एरियात नव्हता, पण आपल्या एरियाच्या जवळच होता असा. अं, मित्राचाच असल्याच्यानं काही प्रॉब्लेम नव्हता. म्हटलं म्हणून तुला पाठवलं होतं, पण तुझा काही रिप्लाय नाही आला. म्हटलं जाऊ द्या, याला काही नसेल घ्यायचं. इन्व्हेस्टमेंट म्हणून चांगला होता तो. म्हणजे कसं रेंटनी वगैरे जाते आणि त्या एरियात ना कसं कॉलेजही आहे आणि सोबतच गर्ल्स हॉस्टेल आहे. त्यामुळे अं, काहींना हॉस्टेलवर ज्यांना राहायचं नसते ते मग असं रूम वगैरे रेंटनी घेऊन पीजी म्हणून राहतं समजा, असं रेंटनी आपण देऊ शकतो बेड वाईज.
अच्छा हो का? नाही पण ते मग आता ते मी समजा तिथं इन्व्हेस्टमेंट केली तर ते सगळं पाहायला मग अं, तुमच्या तिकडे असतं समजा ते. <laughs> आता मी इथून कसं काय रेंट हे करू?
अरे रवी, मग आम्हीच बघितलं असतं ना. तुझे जी जीजू काय तेवढं नव्हते बघत का? आ तुला घेऊन देत होते तर रेंटने सुद्धा देत होते, रेंट पण जमा करत होते, तुझ्या अकाउंट मध्ये टाकत होते, पण तू तर काही रिप्लाय दिला नाही. तसं मी तर यांना म्हटलं होतं आपणच घेऊन घेऊ, पण अं, हे म्हणाले नाही. तर मी तर म्हटलं घेऊन घेऊ इन्व्हेस्टमेंट म्हणून. तसा तर आमच्या राहण्यासारखा नाही आहे तो, म्हणजे आता आम्हाला याच्यापेक्षा मोठा पाहिजे ना. न- मग अं, आमच्या फ्लॅटपेक्षा थोडा साधारणच होता, हो की नाही हो?
हो ना हो ना हो का? नाही माझ्या लक्षातच नाही आलं मंदा, खरं सांगतो. तू आली त्यापासून विषय नाही काढला, माझंही काही लक्ष नाही काढला खरं, डोक्या- म्हणजे लक्षातच नाही ते.
अन्न रे पोरा, किती वेळ लागते? नाही म्हणतात का? या बाजूच्या का याच्या जवळ आहे बरं. हां, त्या पूनम ताईले म्हणा, मोहिनी काकून सांगितलं म्हणा कोथिंबीर. हा किती की असो हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेऊन ये, किती की असली ते तेवढी दे म्हणा, दोन तीन असल्या मिरच्या तरी द्या म्हणा. हा सांगते रे त्याच्या घरी हाय, मला माहित आहे. काय झालं बहिणी, काय पाहिजे? हा का काही नाही <laughs> काही नाही, ते अं, कोथिंबीर आणि मिरची <laughs> ते मागायला तुम्ही शेजारी पाजारी फिरता का? गावात हे बरं आहे बापा. आ, नाहीतर आमच्या मुंबईला का हो कुठं आपण मागू शकतो का असं कोथिंबीर आणि मिरचीसाठी शेजारी जाऊ शकतो का? <laughs> इथे आम्ही फ्लॅटच्या विषयी क- गोष्टी करून राहिलो घ्यायच्या, आणि आमची वहिनी कोथिंबीर आणि मिरचीसाठी घरोघरी फिरून राहिली. अ, नाही तसं नाही, म्हणजे अं, हे काय बाई मंदाबाई आहे पाहुण्याच्या देखता उगाच आता जबाई माणसाच्या पुढे काले म्हणा लागते. मी त्याच्यासाठी चोरून गेली तिकडून. म्हणलीच आहे मंदाबाई आता नाही आमच्या घरी आज आज नाही तर बद बद पडेल असते. आता आईना आज संभारी नाही आणि मिरची नाही. आता ते काय त्या जवायला सांगा लागते काय? <laughs> हम्म.
ताई काही करू नका बघा, आपलं साधं साधंच करा.
काय झालं वहिनी? काय नाही घरी?
अहो रवी, या बाजारात तुम्ही सांबारही आणला नाही आणि मिरची आणली नाही. ते ढोबळी मिरची आणली, त्याचे काही पोहे चांगले होत नाहीत, भजेही काही ते एवढे खास नाही. आ, सिमला मिरचीचे भजे कसे करू? हा मग म्हटलं ते पूनमच्या घरी गेली होती मागायले ते मिरची आणि सांबार काही नाही.
काय वहिनी, हा कोण संभार मिरचीसाठी हिंडून राहिल्या तिकडे त्या जवळच्या देखता. जे आहे ते करा घरातलं. आता या बाजारातले एक ध्यान नाही राहिलं ना मला.
ओ my रवी, मी मुकाट्यानं त्याच्यासाठी गेलती ना, पण आपली मंदाबाई मुकाट्यानं राहते का? आणि फ्लॅटचा काय विषय? फ्लॅट घेऊन राहिले का तुम्ही?
ते मग सांगतो सविस्तर. अं, घेऊन घेऊन नाही राहिलो काही, ते पाहुण्यानं पाठवलता मग सांगतो मी. तुम्ही करा लागा स्वयंपाकाले, ते पाहुणे थांबत नाही म्हणतात. ते कुठे गेली रश्मी, कुठे गेली?
अगं त्यांना सांग काही करू नका म्हणा, शॉर्टकट करा भाजी पोळी. तुला तर माहित आहे मी गोड वगैरे काही खात नाही. हा आपण निघूया घरी, नवीन घरात अं, जायचं आहे ना. हं, म्हणून मग अं, तू असली तर बरं वाटते मग सर्व फॅमिली सोबत.
अच्छा बापरे, रेंटने दिलं होतं मग अं, ते रेंटवाले गेले का मग ते? आणि कसं काय जमलं? हं, तसं आहे आता तुम्ही आल्यावर काय अशक्य आहे म्हणा. हा अशक्य ही शक्य करतील आमचे स्वामीच आहे. हं? तुम्ही आल्यावर काय प्रश्न आहे म्हणा. <laughs> पैशाचा तर काही प्रश्नच नाही तुम्ही आल्यावर.
काय झालं?
नाही नाही, ते आम्ही गावचं घर रेंटने दिलं होतं, तर आता ते चालले, अं, म्हणजे सर्व्हिसवरच होते ते, आता ते चालले, तर मग आता तिकडे शिफ्ट व्हायचं आहे.
अच्छा अच्छा, हो का? अरे वा, चांगली गोष्ट आहे ना. ब गरज बरंच तुम्हाला गावातही भाडे करू भेटले.
योगायोग, त्यांना गरज होती, आम्हालाही गरज होती. <laughs>
तेच तर म्हटलं ना, आता गावात गावात नाही, आमच्या गावात नाही जात भाड्यानं.
पप्पा चला ना मग, किती वेळ?
<laughs> हो निघू ना निघू ना, मामीला सांग ना मग आम्हाला जायचं आहे म्हणून.
हो सांगते ना. अहो मामी, मोठ्या मामी काही नका करू ना, आम्हाला निघायचं आहे ना, आम्हाला नवीन घरात शिफ्ट व्हायचं आहे ना, तर मग आम्हाला सामान शिफ्टिंग करायचं आहे ना, म्हणूनच तर पप्पा आम्हाला घ्यायला आले. आम्हाला लगेच जायचंय. नका बनवू तुम्ही, हे कशासाठी बनवते? आमच्यासाठी बनवत आहे का? नका बनवू. पप्पांनी सांगितलं आम्हाला, आम्ही लवकर निघणार आहे. अहो मामी, आम्ही नवीन घरात राहायला जाणार आहे ना, म्हणजे माझे मोठे बाबा, मोठी आई, माझी दीदी, माझे आप्पाजी ते गावला राहतात ना, जुन्या घरामध्ये राहून राहिले, तर मग आता नवीन घरामध्ये जाणार आहे. आम्ही नवीन घर बांधलंय ना तिथे, त्या घरामध्ये, म्हणून आम्हाला थोडी घाई आहे. मोठे बाबा आता ना, आता याच्यामध्ये टीव्ही घेऊनच घ्या. मागच्या वेळेस पण तुम्ही घेतला नव्हता, याच्यामध्ये टीव्ही साठीच केलाय ना आपण हे, मग याच्यामध्ये टीव्ही घ्या ना.
<laughs> हो टीव्ही राहिला आपला, नाही घेऊ ना घेऊ ना. आता तू पुढच्या वेळेस आली की नाही तेच लोक घेऊन ठेवतो टीव्ही. हा <laughs> आता उन्हाळ्यात येशील का? अरे उन्हाळ्याला काय टाइम आहे आता, दोन तीन महिन्यात तर सुट्ट्या लागतात. मग चालली या उन्हाळ्यात घरी. हा आपले आंबे आहेत मग आपल्या इकडे. अरे पुसलं नाही का रे दादा ह्या खिडक्या? हो रे पुसलं ना बायानं केलं ना, अं, राहिलं असेल काही, जाऊ दे, होते वजे वजे.
मोठे बाबा प्रॉमिस करा, मी उन्हाळ्यात येईपर्यंत इथे टीव्ही लागेल. आणि माहिती आहे का, मोठा लावा फोर के वाला मोठा.
हो लावू लावू टीव्ही काय अर्जंट आहे बेटा, दुसरे कामं महत्वाचे असतात. नाही रे बा, लावू रे बाई. हो टीव्ही पाहिजे ना पहिले, अति आलं की टीव्ही पाहायला नाही आहे की नाही, जा लागते याच्या त्याच्या घरी. <laughs> लाव आपण टीव्ही घेऊ आता, मोठा घेऊ.
हा, मोठे बाबा मुंबईला आहे ना, त्याच्यापेक्षा मोठा घ्याल, तो काही चांगला नाहीये आणि चांगल्या कंपनीचा घ्याल. पप्पा आपल्या घरचा टीव्ही कोणत्या कंपनीचा आहे बरं? मोठे बाबाला सांगून द्या, ती कंपनी घेऊ नका, तो चांगला नाहीये.
म- दुसरी कंपनी घ्या, महागाची कंपनी, ती चांगली असते. आणि माहिती आहे का मोठे बाबा, आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघाली वर, नवीन नवीन असं वाटते की अं, चक्क ते आपल्या जवळच आहे का आपल्या, म्हणजे प्राणी दिसतात ना मोठे बाबा, तर आपल्याला वाटते की आपल्या जवळच आहेत ते, म्हणजे आपल्याला आपल्या जवळ जवळ म्हणजे असं अगदी जवळ, असं असं तुम्ही आहे ना माझ्या जवळ असं वाटते. तर तो वाला घ्याल पप- मोठे बाबा, हा, तो वाला.
बरं, मग तू यावर्षी पहिला नंबर आण. तू पहिला नंबर आणला मला फोन कर की मोठे बाबा मला पहिला नंबर आला, मग मी तोच टीव्ही घेतो. हा आता बोलले भाऊ बरोबर. अभ्यास करायच्या नावानं बोंब आणि तिला मोठ्या मोठ्या टीव्ही पाहिजात. हा पाय ना ती पिंकी दीदी कसा अभ्यास करते. पाहिलं ना रात्री किती वाजे लोक तिनं अभ्यास केला.
अ, पप्पा दीदी एवढी झाली मी मी पण करणार. मला एवढा नाही आहे अभ्यास, मला कमी आहे अभ्यास, म्हणून मी कमी करते. दीदीला खूप सारा आहे म्हणून दीदी खूप सारा करते. आणि मोठे बाबा हे बघा, इथे ना मोठं वाला फ्लॉवर पॉट घ्यायचा आणि ना इकडे ना शोचं सामान लावायचं. बाबा मोठे बाबा, या या भिंतीला एसी लावायचा, एसी. हं, हा इथे पॉइंट घेतलाय ना तो एसीलाच घेतलेला आहे, हो ना पप्पा?
हो जाय, तो आईला चहा करायला लाव जाय.
अहो तिला कळत नाही <laughs> बेटा, एसी का शेतकऱ्याच्या घरात लावत असतात का? या घरात ज्वारीचे, गव्हाचे, सोयाबीनचे पोते भरा लागतात. <laughs> एसी घ्यायला पैसे पाहिजात. शेतीचं कर्जच तर फिटत नाही, एसीची हवा कुठं खात बसणार आहेत मोठे बाबा? <laughs> तिला कळत नाही ना हो. बरं मी काय म्हणते ते अं, आशा ताईने बोलवलं का तुम्हाला?
काय म्हणते आशा?
दादाला म्हटलं दादा आम्हालाही ई एम आय असतात, आम्हालाही खर्च आहे, आमच्या मुलीचे शाळा, शिक्षण, आमचं लाईफस्टाईल, आमची काही बचत व्हायला ह- हवी का नको? दरवेळेस आले की इकडे ते पैसे देऊन देतात पाच पाच दहा दहा लाख. सोपं आहे का पाच लाख दहा लाख जमा करायला? त्यांना किती कसरत करावी लागते. एकटाच माणूस कमावता आहे आणि दोन दोन कुटुंब चालवतो. तुमचंही कुटुंब आम्हाला चालवा लागून राहिलं. थोडासा लहान भावाचा विचार करा म्हटलं. नाही, आल्या परत आल्या परत तुमचं काही ना काही रडगाणं असतंच असतं. शेतीचा ते कधी हिशोब मागत नाहीत, शेतीचं पिकाचं कधी ते काही विचारत नाहीत. तुम्ही तर आम्हाला दाडसुद्धा देत नाही, दाडदानासुद्धा आम्ही तिकडे विकत घेतो, इथून नेत नाही. आ एवढी सगळी जमीन वाहता तरी सुद्धा तुमच्याजवळ कधीच लाख रुपये उरत नाहीत. थोडं थोडं जरी काही असलं तर यांनाच द्यावं लागतं. मग यांनाही एकट्यानं सर्व करावं लागतं ना.
बाई या परीनं पैसे नाही घेतले बा.
हो का? मग हे नवीन घरात कसे काय राहायला आले अचानक? मागच्या वर्षी तर पैसे नव्हते म्हणून तिकडे राहायला गेले ना, हे घर भाड्याने दिलं. आणि यावर्षी भाडे करूही चालला गेला आणि तुम्ही इकडे राहायलाही आले.
बरं आहे, चांगलं आहे म्हटलं, पण विचार करावा म्हटलं लहान भावाचाही थोडासा थोडासा स्वार्थ कमी करायचा. आणि लहान भाऊ आहे आपला, किती त्याचं मन मोठं आहे, तो आपल्याला देत राहतो, पण आपणही किती घ्याव हाही थोडासा विचार असावा म्हटलं. चल गराणी.
मोठे बाबा, माझा पहिला नंबर आला तरी पण तुम्ही तो टीव्ही घेऊ नका हा. तो खूप महागाचा असतो, उगाच तुमचे पैसे चालले जातील. तुमच्याजवळ पैसे नाही आहेत ना, नका घेऊ मोठे बाबा तो टीव्ही. टीव्हीचं काही काम नाही घे मोठे बाबा, काहीच काम नसतो टीव्हीचं. आपण सगळेजण सोबत सोबत असलो की कुठं टाइम मिळतो आपल्याला टीव्ही बघायला, हो ना? आणि मोठे बाबा, अं, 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 माझा पहिला नंबर येईल हा. मी मी अ- पहिला नंबर आणि ना आणि तुम्हाला फोन करून सांगेन, पण तुम्ही टीव्ही नका घेऊ हा.